आणि राज्यभर सध्या मुसळधार पाऊस पडतोय, त्याच संदर्भातल्या बातम्यांचा धावता आढावा घेऊया. नाशिकसह संपूर्ण जिल्ह्यात आणि घाटमाथ्यावर दमदार पावसामुळे धरणातून विसर्ग सुरू झालाय. पाण्याच्या विसर्गामुळे सोमेश्वर धबधबा प्रवाहित. मुसळधार पावसाने वैतरणा धरण भरण्याच्या मार्गावर. धरणाचे पाचही दरवाजे एक मीटरनं उघडून साडेपाच हजार क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू. जुलैच्या पहिल्याच आठवड्यात Kolhapur जिल्ह्यातील धरण सरासरी सत्याऐंशी टक्के पाणीसाठा. जिल्ह्यातील प्रमुख सतरा धरणात बहात्तर टीएमसी पाणीसाठा. Amravati त सकाळपासून पावसाची संततधार सुरू. चांदूर बाजार तालुक्यातील मध्यम असलेल्या पूर्णा प्रकल्पाचे दोन दरवाजे उघडले. सध्या या प्रकल्पात त्रेपन्न टक्के जलसाठा. नाशिकच्या दुगारवाडी धबधब्यावरती अडकलेल्या पर्यटकांचा व्हिडिओ समोर. धबधब्यावर तब्बल पंधरा पर्यटक अडकले. मुलांना रेस्क्यू करतानाचा थरारक व्हिडिओ समोर. अकोले तालुक्यातल्या रंधा धबधब्यामध्ये तरुण पडला. सुदैवाने दरीत कोसळण्याआधी तरुण पोहत काठावर पोहोचल्यानं जीव वाचला. भंडारा जिल्ह्यात संततधार पावसामुळे तुमसर शहरातले रस्ते जलमय, जनजीवन विस्कळीत. संभाजीनगर जिल्ह्यात रिमझिम पावसाला सुरुवात. पावसामुळे दुबार पेरणीचं संकट टळल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण.